नमस्कार, आज आपण बनवणार आहोत पारंपरिक आणि साधी सोपी आणि पूर्णपणे कांदा लसूण विरहित स्वादिष्ट थाळी. उपवास, व्रत आणि अगदी कोणत्याही सणासुदीच्या दिवशी ही थाळी अगदी सोपी आहे. चला तर सुरुवात करूया. सर्वात आधी इथे आपण डाळीचा कुकर लावून घेऊया. त्यासाठी इथे आपण आता एक वाटी तूरडाळ घेतलेली आहे. आता ही तूरडाळ आपण स्वच्छ धुवून घ्यायची पाण्याने. आता आपण धुतलेल्या डाळीमध्ये थोडंसं पाणी घालूया. आता एक टोमॅटो घालायचा आणि हिरवी मिरची घालायची. थोडंसं जिरं घालूया, थोडीशी हळद. आता कुकरला झाकण लावून 4 शिट्ट्या मारून घ्यायच्या. 4 शिट्ट्यामध्ये डाळ चांगली शिजून येते. आता डाळीचा कुकर होईपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथे एक वाटी ओलं खोबरं घेतलं आहे, एक टोमॅटो, 4 आल्याचे तुकडे, 2 सुक्या लाल मिरच्या घेतल्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. आणि इथे थोडेसे पाण्यामध्ये काजू घेतले होते भिजत घालून, ते आता आपण इथे घेऊया. आता हे जे सगळं आहे हे थोडंसं पाणी घालून आपण हे बारीक करून घेऊया. इथे आता छान आपला मसाला वाटून झालेला आहे, एकदम स्मूथ पेस्ट झालेली आहे, बघू शकता. वाटाण्याच्या भाजीसाठी हे वाटण आता तयार झालेलं आहे. आता कुकर बघूया आपण. पर्यंत आपण इथे माठ घेतलेला आहे, लाल माठ. आता हा आपण चिरून घ्यायचा बारीक. उसळमध्ये वाटाणा आहे सुका आणि इकडे सुक्या भाजीमध्ये लाल माठाची भाजी आहे. आता ही बारीक चिरलेली भाजी आपण स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा धुवून घ्यायची. छान इथे आपण आता भाजी धुवून घेतली आहे. आता आपण फोडणी देऊन घेऊया. फोडणीसाठी तेल तापलेलं आहे. आता आपण उभ्या चिरलेल्या मिरची घालायची आहे. आता आपण त्यामध्ये बारीक चिरलेली पालेभाजी घालून घेऊया.
आता ही भाजी आपण छान वर खाली हलवून घेऊया. आता एक 5 ते 7 मिनिटं भाजीवरती झाकण ठेवून ही भाजी आपण शिजवून द्यायची. तोपर्यंत कुकर इथे आपला थंड झालेला आहे. आता आपण बघूया डाळ शिजली आहे की नाही ते. इथे आपली चांगली डाळ शिजून झालेली आहे. आता आपण डाळीसाठी फोडणी करून घेऊया. आता आपण तेल तापलं की त्यामध्ये थोडीशी मोहरी घालायची. मोहरी तडतडली की थोडंसं जिरं घालून घ्यायचं. आता जिरं चांगलं फुललं की त्यामध्ये आपण कढीपत्त्याची 5 ते 7 पानं टाकून घेऊया. कढीपत्त्याच्या पानाचा स्वाद वरणामध्ये छान उतरतो. इथे आपण थोडंसं हिंग घालून घेऊया आणि थोडीशी हळद घालायची, कारण आधी आपण उकडताना हळद घातलेली आहे. आता उकडलेली डाळ आपण त्यामध्ये घालून घ्यायची. इथे आपली फोडणी झालेली आहे. थोडंसं कुकरमध्ये जी राहिलेली डाळ आहे ती पाणी टाकून मी यामध्ये घालून घेते. थोडंसं आपण हलवून घेऊया. टोमॅटो जर तुम्हाला बारीक हवा असेल तर बारीकसुद्धा घालू शकतो, पण जाड टोमॅटो वरणामध्ये छान दिसतो म्हणून मी जाड घालते. आता इथे आपण चवीनुसार मीठ घालूया. हे छान हलवून घ्यायचं. आता वरणाला थोडीशी उकळी येत आहे, तर आता आपण इथे बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालून घ्यायची. आता आपण हे छान हलवून घ्यायचं आणि एक 5 ते 7 मिनिटं छान या वरणाला उकळी येऊन द्यायची. त्याने वरण खूप छान होतं. यामध्ये आपण पाणीसुद्धा घालू शकतो, पण जसं आवडीनुसार आहे. घट्ट हवं असेल तर घट्ट, पातळ हवं असेल तर पातळ. इथे मी याची कन्सिस्टन्सी ही थोडीशी घट्टच ठेवली आहे. आता याला छान उकळी आलेली आहे. आता हे वरण आपलं तयार झालं आहे. 5 ते 7 मिनिटासाठी आपण इथे भाजी वाफवायला ठेवली होती. आता आपण बघूया भाजी झाली की नाही ते. भाजी आता नरमलेली आहे. त्यामध्ये आता आपण चवीनुसार थोडंसं मीठ घालूया आणि भाजी छान हलवून घ्यायची आहे. आता हे जे काही पाणी सुटलं आहे भाजीला, जे काही मॉइश्चर आहे हे आता निघून जाईल.
आता ही छान थोडीशी आपण सुकी करून घेऊया. आपली भाजी आता झालेली आहे. आता आपण ओलं खोबरं भाजीवरती पेरायचं, म्हणजे भाजीला अजून चव येते, कारण ही भाजी आपण मिरचीवर घातलेली आहे. छान हे आपण एकसारखं हलवून घेऊया, त्याने भाजीला छान गोडवा येतो. आता झाकण ठेवायचं आणि गॅस बंद करायचा. आता आपण इथे वाटाण्याची भाजी घालून घेऊया. त्यासाठी आपण आता कुकरमध्ये तेल घेतलेलं आहे गरम करायला. थोडीशी मोहरी घातली आहे. मोहरी तडतडली की थोडंसं जिरं घालूया. जिरं फुलायला लागलं की थोडंसं कढीपत्ता घालून घ्यायचा. आता कांदा नाही घालायचा आहे, डिरेक्टली जे आपण बारीक पेस्ट केली आहे वाटण ते घालून घ्यायचं आहे. आता हे वाटण छान तेलामध्ये परतायचं आहे, कारण आपण सुरुवातीलाच कच्चं खोबरं वगैरे घेतलं होतं. आता हे वाटण तेलामध्ये 4 ते 5 मिनिटं छान परतवून घ्यायचं. त्याने मसाल्यातला जो कच्चेपणा आहे तो निघून जातो आणि भाजीला छान चव येते. मसाला छान आपला परतून झालेला आहे. आता आपण मसाला घालून घ्यायचा आहे. 1 चमचा धणे पावडर घालायचं, 2 चमचे घरगुती मसाला घालायचा, अर्धा चमचा हळद आणि इथे 2 चमचे आपण गोडा मसाला घातलेला आहे. आता हे मसाले छान परतवून घ्यायचे 1 ते 2 मिनिटं. आता हे मसाले छान परतून झालेले आहेत. आता आपण रात्री जे भिजवलेले वाटाणे आहेत ते घालून घ्यायचे आहेत. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. आणि हे वाटाणे रात्री भिजवल्यामुळे कुकरमध्ये 2 शिट्टीमध्ये हा वाटाणा लगेच शिजतो. आता आपण इथे 4 टोमॅटोचे तुकडे घालायचे आहेत. आवडीनुसार आहे, हे ऑप्शनल आहे. आता आपण हे छान हलवून घेऊया. आता यामध्ये आपण आता लगेच चवीनुसार मीठ घालायचं. छान आता आपण हे हलवून घेऊया.
आता भाजीमध्ये थोडंसं पाणी घालायचं. इथे मी थोडंसं घट्टसरच भाजी ठेवणार आहे, त्यानुसार मी इथे आता पाणी घातलेलं आहे. छान हे आता मिक्स झालेलं आहे. आता आपण इथे बारीक चिरलेली वरून कोथिंबीर घालून घ्यायची. आता हे छान हलवून घ्यायचं आणि कुकर लावून घ्यायचं. 2 शिट्ट्यांमध्ये ही भाजी लगेच शिजते. तोपर्यंत आपण इथे आता पुरीचं पीठ मळून घेऊया. त्यासाठी इथे आपण एक ताट घेतलं आहे. ताटामध्ये इथे मी नैवेद्यासाठी 1 वाटी गव्हाचं पीठ आणि इथे अर्धी वाटी मैदा घेतलेला आहे. थोडंसं मीठ घालून घेते आणि इथे मी थोडंसं छोटी वाटी दूध घालतेय आणि हे थोडंसं पाणी घालून आता आपण हे पीठ मळून घेऊया. नुसतं पाण्यातही आपण हे पीठ भिजवू शकतो. इथे आपण लागेल तसं हळूहळू पाणी घालून हे कणिक छान मळून घ्यायचं. पुरीसाठी थोडंसं घट्टसरच गोळा करून घ्यायचा आहे. झालं आहे कणिक हे मळून. आता आपण थोडंसं इथे तेल घालूया आणि कणिक अजून 2 ते 3 मिनिटं हे छान मळून घ्यायचं. जितकं आपण हे कणिक मळून घेणार तितक्या पुऱ्या छान होतात. इथे आपलं पुरीचं कणिक मळून झालेलं आहे. तोपर्यंत आता आपण इथे गोडासाठी थोडंसं इथे तूप घेतलं आहे. आपण शेवयाची खीर करणार आहोत. त्यासाठी इथे आपण थोडेसे बारीक केलेले ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. आता हे आपण हलकेसे परतवून घ्यायचे 1 ते 2 मिनिटं.
हे बघा, लाईटली रोस्ट झालेले आहेत. आता आपण या तुपामध्ये गव्हाच्या शेवया ह्या छान परतवून घ्यायच्या. हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत या शेवया छान तुपामध्ये परतवून घ्यायच्या. हे छान खालीवर करत राहायचं हे सारखं, नाहीतर त्या खाली करपतात, त्यामुळे हे सतत ढवळत राहायचं. हे बघा, इथे छान रंग आता बदललेला आहे. आता यामध्ये आपण दूध घालून घेऊया. कोमट दूध घातलेलं आहे. छान हे आता आपण लगेच हलवून घेऊया आणि जे आपण ड्रायफ्रूट्स जे रोस्ट केले होते ते आता आपण यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आता हे छान ढवळूया. पाणीसुद्धा घालू शकता आवडीनुसार, जसं आपल्याला कन्सिस्टन्सी हवी तसं ठेवायचं. गोडीसाठी अर्धी वाटी साखर घालायची, थोडंसं केशर दूध घालायचं, 1 चमचा वेलची आणि जायफळ पावडर घातली आहे. आता हे छान आपण हलवून घ्यायचं. आता झाकण ठेवून 7 ते 8 मिनिटं उकळी येऊन द्यायची. ही व्हीट वर्मचेली लगेच शिजते. तोपर्यंत आपण इथे बटाटा भजीसाठी थोडंसं बेसन घेतलं आहे. थोडंसं तांदळाचं पीठ घेतलं आहे. आता त्यामध्ये थोडीशी लाल मिरची पावडर घालायची, थोडीशी हळद आणि किंचित मीठ घालायचं आणि थोडासा ओवा चुरून घालायचा, त्यामध्ये स्वाद छान येतो. थोडंसं पाणी घालायचं आणि ह्याची छान पेस्ट करून घ्यायची. अधिक चवीसाठी इथे आपण हिरवा मसाला घातला आहे. आता या हिरव्या मसाल्यामध्ये कोथिंबीर, आलं आणि मिरची आहे, याची आपण पेस्ट केलेली आहे. बटाटा भजीसाठी ही पेस्ट आता आपली तयार झालेली आहे. तोपर्यंत आता आपल्या इथे शेवयासुद्धा तयार झालेल्या आहेत.
आपण इतकीच कन्सिस्टन्सी इथे ठेवणार आहोत, कारण ह्या थोड्याशा थंड झाल्या की अजून या घट्ट होतात, त्यामुळे मी एवढंच ठेवलेलं आहे दूध यामध्ये. इथे आपली शेवयाची खीर छान तयार झालेली आहे. आता आपण पुरी तळून घेऊया. त्यासाठी इथे आपण आता तेल तापायला ठेवलं आहे. तर आधी आपण पापड तळून घेऊया. सर्वात आधी तळलाय, कारण जर पुरीचं तेल जास्त तापलं असेल तर पापड करपेल, म्हणून हा आपण आधी तळून घेऊया. आता आपण पुरी तळून घेऊया लगेच. तेल तापलं आहे. हे सारख्या पुऱ्या पलटायच्या नाहीयेत, नाहीतर पुरी जास्त ऑइल ॲब्झॉर्ब करून घेते. हे आता आपण लगेच काढून घेऊया. तशाच आता आपण बाकीच्या सुद्धा तळून घेऊया. ऑलमोस्ट झालेले आहेत. आता आपण इथे भजी तळून घेऊया. बटाट्याचे भजी तळताना गॅस कमी ठेवायचा, नाहीतर बेसन करपतं आणि जो बटाटा आहे तो आतमध्ये कच्चा राहतो. इथे आपले बटाट्याचे भजी झालेले आहेत. आपण आता हे काढून घेऊया. आता आपले नैवेद्याचे पदार्थ सगळे तयार झालेले आहेत. आपण आता नैवेद्यासाठी ताट घेऊया. केळीच्या पानावरती वाटीने छोटासा भाताचा माऊंड मारून घ्यायचा. थोडंसं भातावरती दही घालायचं, त्याच्यावरती थोडीशी साखर घालायची.
आता आपण वाटाण्याची भाजी ठेवून घेऊया. गोडामध्ये शेवयाची खीर ठेवूया. लाल मटाची भाजी ठेवूया. बटाट्याचे भजी वाढून घेऊया. तर इथे आपण तयार केलेली काकडीची कोशिंबीर ठेवूया. पुरी आणि पापड ठेवूया आणि डाळीमध्ये वरण आपण भातावरती घालून घेऊया थोडंसं. ही बघा, एकदम साधी सोपी पारंपरिक आणि एकदम कांदा लसूण विरहित ही स्वादिष्ट थाळी आपली तयार झालेली आहे. घरच्या घरी कमी वेळेत आणि कमी मसाल्यात तयार होणारी ही साधी सोपी थाळी आहे. नैवेद्यासाठी ही थाळी तुम्ही नक्की ट्राय करा. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत पुन्हा भेटू अशा स्वादिष्ट रेसिपींसोबत. तोपर्यंत धन्यवाद.